मग आता कधी कांद्याची लागवड कधी केली होती?
कांद्याची आता 2 महिने झाले लागवड केलेली, दिवाळी झाल्यावरती कांदे लागवड केली.
आणि किती गुंठ्याचं वावर आहे?
हे अर्धा गुंठा.
अर्धा गुंठा आहे का?
हो.
इकडे समोर बघून बोलायचं.
अर्धा गुंठ्याचं आहे. बी आणलं, बी टाकलं, सालपीठ टाकले, पाणी भरून पाणी भरले. पाणी भरल्यानंतर मग ते त्यातलं गबाळ गबाळ औषध मारायचं. औषध मारल्यानंतर मारले का राहिलेलं गबाळ असं वरून बियाणे उपटून काढायचं. रोप लावायला येतं. रोप लावायला आलं ना वाफे ट्रॅक्टर आणायचं, लोटरायचं, सारं पाडायचं. सारं पाडल्यानंतर मग फावडीने असं नाकं सावरायची, बरोबर पाट पाडायचा. पाट पाडल्या की कांद्याची लागवड चालतात. बायका घेतो आम्ही, 4-5 बायका घेतो, कांदे लागवड चालू करतो. गडी माणूस पाणी भरतं, मुलगा मुलगा बाऱ्या उभा राहतो आणि कांदे लागवड अशी करून घेतलेली.
पहिलं कांदा लागवडीच्या अगोदर मला वाटतं वावर वळून घ्यावं लागत असेल ना?
नाही नाही, कोरडे सारे पाडायचे, वाफे पाडायचे. महिला आले ना असं गड्या वरून बेवा असं ठेवत जायचं पाणी.
आता हे साधारण किती गुंठे म्हटले वावर?
अर्धा गुंठा असन.
अर्धा गुंठ्याला किती जोड लागला तरी?
अर्धा एकर असेल. आता जूड अंदाज आता ते रोप होतं तसं अशा बाया.
किती किलो होतं तरी साधारण?
असं ना 1-2 किलो.
1-2 किलो ना?
1-2 किलो असणार. हे असे हा.
एक किलो असेल अंदाजे ना? 1-1.5 किलो इथले.
हो, याचे 4 फवारण्या करतात कांद्याच्या.
बर.
असं वातावरण जर असं हे असलं ना, आबाळ आलं, मग ते कांदे असे वाकडे पडतात. हे असं पीळ पडलेलं आहे ना, असे पीळ पडतात. त्याला परत मग फवारणी करतो आम्ही.
फवारणी किती केली आतापर्यंत?
3 फवारण्या झाल्यात अजून.
आणि खतं कोणती कोणती टाकली याला? सालपीठ वगैरे?
ते सम्राट, महाधन.
हम्म, हम्म.
ते 2-3 टाकीतो. 14-33, 15-33 ते आहेत ना, असं 18 35 ते असे गोळ्या टाकलेले आहे त्याला, सालपे टाकलेले आहे. आता हे कालच पाणी भरलेले आहे पोरांनी.
आणि साधारण किती महिन्यात कांदा काढायला येतो, निघायला येतो?
आता हे 2 महिन्यात येईल.
2 महिन्यात ना?
2 महिन्यात येईल.
म्हणजे साधारण किती महिने लागतात तरी?
4 महिने धरलं, 3 3.5. जे खंडाळा बावडा तर 2.5 महिन्यात येतं.
अच्छा.
आपलं 4 महिने चालतं.
हे कुठले खंडाळा बावडा आहे का?
हे घरचं रोप टाकलेलं आहे त्यांनी.
हा हा. मग वाढ वगैरे चांगली होती का त्याची?
हो, भरपूर वाढ आता गुडघ्याला लागा त्यात.
बुरशीनाशक औषध वगैरे वापरत असतील ना?
हा, औषध सगळं हे करून टाकलेलं आहे त्याला.
हम्म. मग आता याचे हे साधारण किती महिन्याचे कांदे झाले?
आता 2 महिने झाले असेल कांदे. दिवाळी झाल्यावरती लावले कांदे.
2 महिने. हा ना.
हम्म.
आणि अजून म्हणजे काय त्याच्यात असं सालपिठं कोणती कोणती वापरली?
सालपिठं आता ते महाधन वापरलं, युरिया, सम्राट. 1800 रुपयाला एक गोण अशी, एक 1500ला असती. युरिया जर म्हणलं तर ते 500 रुपयाला गोण पडती.
आता हे किती गुंठ्याचं वावर आहे?
अर्धा एकर असन.
अर्धा एकरला किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत झाला आता लागवडीला गेले 10,000 रुपये धरले, 10,000 रुपये धरले. सालपिठाचं 20,000 एक हजार रुपये, असे 50,000 एक हजार रुपये समजा खर्च होत्यात. लागवडीपासून पाणी भरणे, औषधी फवारणी सगळं काढणीपर्यंत.
काढणीपर्यंत. आणि
उत्पन्न होतं समजा 30 पिशव्या भरल्या. कांद्याला बाजार आता नाही, आता 5 रुपये किलो, खंडाळा बावड्याला 5 रुपये किलो कांदा आहे.
सहसा बाजार जर भेटला, 40 रुपयाने खपलं किंवा 8 रुपयाने खपलं तर आपल्याला कांदा परवडतो.
बरोबर.
बायका शिवाय बायका घ्यायच्या, कांदे उपटायचं, मग महिलांना रोज 300 रुपये रोज कांदा टब्बर द्यायचं.
आणि म्हणजे लागवडीला जो खर्च पहिला येत होता तो आता म्हणजे
30,000 रुपये खर्च लागवड झाला. कांदा काढणे हे जर म्हणलं म्हणलं तर किती होते पैसे?
बरोबर आहे.
300 रुपये बायला रोज 11 वाजता येतात, 5 वाजता जातात.
पण आता तुमचं सरकारकडे काय मागणी आहे आता सध्या, म्हणजे की बुवा आता
आमच्या मालाला हमीभाव मिळावा. सोयाबीन झालं, कांदा झालं, बटाटा झालं, याला हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकरी काळे आहेत, किती कष्ट करणार? त्यांना जर उत्पन्न भरपूर होते, पण त्याला जर बाजारभाव भेटला नाही तर मग ते काय करणार ना?
म्हणजे भांडवल पण निघत नाही कधी कधी.
भांडवल निघत नाही.
म्हणजे कधी कधी भांडवल पण अंगावरती येतं 10 ते 20 हजार रुपयेपर्यंत.
अंगावरती येतं, रुपया खर्च भेटत नाही.
हं, बरोबर आहे.
आता सोयाबीन काढले, मावळी घेतले, मावळ्यांना पैसे भरपूर गेलेले आहेत.
बरोबर.
30 एक हजार रुपये मावळ्यांचं गेले. समजा 50 कट्ट सोयाबीन झालं, 50,000 रुपये जर झालं, आता सध्या बाजार आहे 40 रुपये किलो सोयाबीनला.
हं. हं.
मग शेतकऱ्याला काय परवडणार आहे? कष्ट करून उपयोग नाही. आणि काळी आई माल माल जर माती जर पिकवली तर काय करणार, खाणार काय?
बरोबर आहे.
पोटाला जेव्हा कष्ट करेन तेव्हाच मी खाणार ना.
बरोबर आहे.
एवढंच म्हणणं आहे माझं शिंदे सरकारांना किंवा नरेंद्र मोदींना, आपल्या मालाला बाजार भेटला पाहिजे.
म्हणजे
सोयाबीन झालं, कांदा झालं, बटाटा झालं, ही शेतकऱ्याची मागणी आहे.
बरोबर आहे. पण आता म्हणजे हे दरवर्षी होतं का असं कधीतरी?
कधी दरवर्षी बाजार मग हमीभाव सोयाबीनला झालाच नाही.
हं.
गेल्या वर्षी सुद्धा 40 रुपयाने हमीभाव झाला.
आणि कांद्याला?
कांद्याला होता 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये.
अच्छा, म्हणजे कमी सरच.
झाले समजा लकी ड्रॉ भाजी टाकली, भाजीला भेटले. आता मी त्याची गड्डी आहे 20 रुपयाला.
हं.
झाले जर नाही झाले तर 5 रुपयाला गड्डी पडती. शेतकऱ्याने काय करणार?
बरोबर आहे.
जळगावमध्ये शेतकऱ्याने बाजारभाव न भेटल्याने त्यांनी स्वतः आत्महत्या केलेली.
अरे बाप!
जर त्या माणसाने आत्महत्या केली, त्याच्या राहणाऱ्या महिलांनी मग काय करणार? लेकरा बाळाने काय खायचं? ही अपेक्षा आहे शेतकऱ्यांना, माल भेटा.
बरोबर आहे.
महिलांचं, महिला कष्ट करतात, रोजगार आम्ही मिळवतात.
बरोबर.
300 रुपयात काय येतं?
आता तुम्ही शेती बघून काय काय करता आता?
शेती, आता शेतीमध्ये कांदे आहेत, गहू लावलेला आहे, हरभरे पेरलेले आहे, हे ज्वारी ज्वारी 2 एकरमध्ये ज्वारी आहे, 1 एकर हरभरा आहे, 1 एकर गहू आहे.
आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे? म्हणजे 12 महिने पाणी?
तिकडं शेतीला पाणी असं, जिकडं इकडे कोरडवाहू आहे त्याला काय पाणी नसतं. ते आता ज्वारी येते, ते आपलं पाणी नाही काय नाही, त्याला आपलं तसेच देऊन टाकायची कोणाला पण. 10-15 हजाराला काय भेटायचं उत्पन्न नाही आपल्याला.
बरोबर.
ट्रॅक्टरला पेरायला 1200 रुपये तास आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक गोष्टीला बाजारभाव वाढला आणि शेतकऱ्यांच्या मालाला फक्त बाजारभाव वाढत नाही.
बाजारभाव भेटलाच पाहिजे शेतकऱ्यांना. बाजारभाव भेटला पाहिजे. आता सोयाबीन घरात आहेत, तिचे गट आहेत, आता 40 रुपयाने आपलाच खर्च झाला जर एवढा 50,000 रुपये, आणि आपल्याला जर कमी 30,000 रुपये जर जर आपले झाले तर आपल्याला काय परवडतं शेतीत?
नाहीच.
ते पण काळे असं ट्रॅक्टर घेणं, गडी माणूस कोण नाही आपलं. मी स्वतः शेतीचं हँडल करते. दुसऱ्याचा ट्रॅक्टर आणायचं, चल रे बाबा एवढं पेरून दे. जर मला 50,000 रुपये उत्पन्न झालं तर मी काय करणार? फाशी नाही घेणार, त्याच्याशिवाय पर्यायच नाही माझ्याकडे काही दुसरा.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही हे सगळं शेतीतलं काम बघून तुम्ही
शेती करून गाडीत कामाला जाऊन कांदे लागवडला जाऊन 400 रुपये कांद्याला रोज आहे म्हणून महिनाभर कांद्याच्या लागवडीत वाखायचं. 15 दिवस मी लागवडला गेले, 20,000 रुपये कमवले. ते असे मुलगा आहे, बाजाराचा खर्च भेटतो, शिक्षणाचा त्याचा खर्च आहे, घरात काय लागत नाही महिलाला.
भरपूर खर्च असतो. बरोबर आहे.
शिवाय मागे कोणाचा आधार नाही आहे, नवरा नाही आहे मला. मी आईवडिलांच्या घरी शेती करून पोट पोट भरून खाते. मग त्या महिन्याने कसं करायचं, काय करायचं? जर हमी भाव बाजार जर नाही भेटला आपल्या मालाला तर काय करणार त्याने?
बरोबर आहे. म्हणजे तुमची इच्छा आहे की बा सरकारने आपल्याला कम से कम सरासरी बाजारभाव तरी द्यावा.
बाजारभाव भेटला पाहिजे. सोयाबीन, कांदा, बटाट्याला बाजारभाव सरकारने दिलाच पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
बरोबर आहे. तर मग आता म्हणजे आता कांदे साधारण किती महिन्यात निघतील आता ही?
आता हे 1-2 महिने, 2 महिने धरले.
1-2 महिन्यामध्ये. म्हणजे थंडीची त्याची वाढ कमी प्रमाणात होते का बऱ्यापैकी होते?
जास्त प्रमाणात होते. थंडीने कांदा चांगला राहतो.
हां.
ढगाळ वातावरण झालं की फवारायला कांदे लागते, असे पीळ पडतात वाकडे.
अच्छा. त्याला त्यासाठी मग औषध फवारणी वगैरे?
औषधं फवारायला लागते, औषधं 1000 रुपयाचे लागतात.
हं.
मग शेतकऱ्यांनी काय करणार?
औषधांचे पण बाजारभाव जास्त प्रमाणात वाढलेले आहेत.
जास्त प्रमाणात हां 1000 रुपये लागतात ना, दोन बाटल्या घ्यायच्या म्हणजे तरी 1000 रुपये जातात.
बरोबर आहे.
माझी एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्या मग सोयाबीनला, कांदा, बटाट्याला हमी भाव द्यावा.
ठीक आहे. नक्कीच तुमची मनातली इच्छा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या sarika sandip vlogच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होईल अशी आशा बाळगतो. आणि पुढं का होईना शेतकऱ्यांचा विचार सरकारने करावा असं प्रत्येकाच्या मनातली भावना आहेच आहे.
मी येणार नरेंद्र मोदी, शिंदे साहेबांना, सरकारना विनंती करते, हात जोडून विनंती करते, माझ्याकडे सोयाबीन सोयाबीनसाठी हमी भाव भेटावा, बटाट्याला भाव भेटावा, कांद्याला भाव भेटावा, हीच माझी शेतकऱ्याची एवढीच मागणी आहे. हात जोडून विनंती करते मी त्यांना.